शरद पवार यांच्या निवासस्थानी आज मविआची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. जागा वाटपावरती अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. मविआच्या बैठकीचं प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण नाहीये. मविआचं वंचित सोबत त्यामुळे फिसकटल्याच्या चर्चा सध्या जोर धरू लागलेल्या आहेत. आणि याविषयी अधिक बोलूया, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजय माने सध्या आहेत. अजय, महाविकास आघाडीची आजची बैठक ज्यातनं काहीतरी अंतिम निर्णय होईल असं बोललं जात आहे, पण याच बैठकीला वंचितला निमंत्रण नाहीये, काय चर्चा आहेत?
गुरु, आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो महाविकास आघाडीतले नेते जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
त्यातच आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीची बैठक जी आहे ती बोलवल्याचं कळतंय आणि ही बैठक शरद पवार यांच्या निवासस्थानी पार पडणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीला जे आहे ते वंचित बहुजन आघाडी म्हणजे ज्यांना सामावून घेण्याचा महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून अनेक दिवसांपासून चालू आहे, पण त्यांना आज पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीला या बैठकीचं निमंत्रण ही माहिती प्राथमिक आहे. दुसरी माहिती म्हणजे महाराष्ट्र Congress ची आज जी आहे ती त्यांच्या केंद्रीय निवडणूक समितीसोबतची बैठक पार पडणार, त्यामुळे Congress चेही किती नेते या बैठकीला उपस्थित राहतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म. हम्म.
एकंदरीत शरद पवार यांच्या घरी ही बैठक असल्याने शरद पवार स्वतः असतीलच असतील, त्या जोडीला ठाकरे गटाचेही नेते कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की उद्धव ठाकरे यांचे सतत जे ते दौरे चालू आहेत आणि ते त्या शेड्युलिंग मध्ये आहेत, त्यामुळे मग ठाकरे गटाकडून कोण उभं राहणार आहे. आणि असं बोललं जातं की आज एकंदरीत फायनल यादी जी आहे ती बाहेर येण्याची शक्यता आहे, पण जर Congress चे बैठ नेते जे आहेत ते दिल्लीत आहेत आणि वंचितला त्या बैठकीचं आमंत्रण नाहीये. उद्धव ठाकरे हे दौऱ्याच्या अनुषंगाने बाहेर आत असे फिरत आहेत महाराष्ट्रभर, त्यामुळे आज नेमकी या बैठकीला कोण कोण असणार आणि काय नेमका तोडगा निघणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु
अजय, अगदी अंतिम टप्प्यामध्ये कुठल्या अशा जागा आहेत किंवा कुठले असे मुद्दे आहेत ज्याच्यावरती आज चर्चा होऊ शकते आणि ज्याच्यावरनं काहीतरी फायनल होऊ शकते?
गुरु सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर यात सांगली नागपूर हा वाद आता पुन्हा एकदा नवीन आला आहे. आधी सांगली कोल्हापूर असा वाद म्हणजे Congress आणि ठाकरे गटामध्ये हा वाद होता, आता सांगली आणि नागपूर असा वाद जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळतोय.
हम्म.
तर पुढे जाऊन पाहिलं तर वंचितने ज्या चार वंचितला आधी दोन जागा देण्याचं ठरवलं होतं, त्याच्यानंतर त्या चारवर गेलेल्या आहेत आणि वंचित आता सात जागा मागत आहे, त्यामुळे तो एक वाद महत्वाचा आहे. तिसरी वाद म्हणजे दक्षिण मध्य मुंबईची आता पुन्हा एकदा रस्सीखेच होणार आहे. या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे राहुल शेवाळे हे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या विरोधात अनिल देसाई यांचं ब्रँडिंग जे आहे ते ठाकरे गटाकडून सुरू केलेलं आहे.
हम्म.
पण आता वर्षा गायकवाड यांच्या नावाची चर्चा पुन्हा एकदा उफाळी घेताना पाहायला मिळते आणि त्या अनुषंगाने वर्षा गायकवाडला जर दक्षिण मध्य मुंबईतून Congress ने जागा जागा उमेदवारी दिली तर मग अनिल देसाई यांचं काय होणार हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
त्याच जोडीला प्रिया दत्त ज्या पूनम महाजनच्या विरोधात मागचे दोन वेळा निवडणूक लढवताना पाहिलं तर दोन वेळा त्यांना पराभव झेलावा लागला होता, त्या जागेवर नेमका कोणाचा उमेदवार जाणार, कारण की दोन्ही म्हणजे सर्वच पक्षाला हा संपूर्ण तिढा जो आहे तो सांभाळून जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत ते निवडून आणायचे. गुरु
बरोबर, त्यामुळे आता या सगळ्यावरती आज खल होणं अपेक्षित आहे. धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.